दिवाळी सगळ्यात महत्त्वाचा दिवस, ज्याला आपण दिवाळी अमावस्या म्हणतो किंवा लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणतो. या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेला आहे. एकोणावीस तारीख ही खाली आहे रविवारची, त्यामुळे रविवारी कोणतीही पूजा नाही आणि दिवाळीचा कोणताही उत्सव नाही. एकोणावीस तारखे वीस तारखेला नरक चतुर्दशी आहे आणि एकवीस तारखेला अमावस्या आहे. एकवीस तारखेला यावर्षी काय झाले की दोन अमावस्या आल्या आहे, म्हणजे दुपारी वीस तारखेला अमावस्या लागते, दुपारी साधारण दोन वाजता, साडेबारा एक वाजता, आणि ती दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहापर्यंत आहे. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम होता की कोणत्या दिवशी पूजा करावी, पण पूजा ही शास्त्राप्रमाणे एकवीस तारखेला करावी, कारण अनेक धर्मग्रंथ जे आहेत प्राचीन ग्रंथ, तीर्थ ती म्हणजे तिथी मुहूर्त नावाचा एक प्राचीन ग्रंथ आहे, धर्मसिंधू नावाचा एक प्राचीन ग्रंथ आहे, निर्णय सागर नावाचा एक प्राचीन ग्रंथ आहे, निर्णय सिंधू नावाचा एक प्राचीन ग्रंथ आहे. स्पष्ट उल्लेख आहे जी तिथी युग्म असते, युग्म म्हणजे प्रतिपदायुक्त असते आणि तीन प्रहर जर अमावस्या असेल तर त्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं. तर एकवीस तारखेला तीन प्रहर अमावस्या आहे आणि त्या दिवशी प्रतिपदाही संध्याकाळी सव्वा सहाला लागते. त्यामुळे महालक्ष्मी पूजा किंवा जी दिवाळीची पूजा आहे ही एकवीस तारखेला करणं आवश्यक आहे. मंगळवारी तिची महापूजा करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला सण असल्यामुळे या दिवशी लक्ष्मी ही जी धनत्रयोदशीला पृथ्वीवर आली होती त्या दिवशी अमावस्याच्या दिवशी ती आपल्या पृथ्वीवर आली, म्हणजे स्वर्गातीचा मंथनामध्ये उत उदय झाल्यानंतर पृथ्वीवर आगमन तिचं ही अमावस्येला दीपावलीच्या झालं, म्हणून दीप अमावस्येला महालक्ष्मीचं पूजा करतात. अनेक लोक विचारतात का दिवाळीला लक्ष्मी पूजा का करायची, तर पृथ्वीवर लक्ष्मी जी आली ती तिथे अमावस्या होती, त्यामुळे अमावस्येला लक्ष्मीपूजनाचं महत्त्व आहे. आणि ते युग्म तिथी आली, प्रतिपदायुक्त अमावस्या आली तर जास्त महत्त्वाची असते, जी या वर्षी आहे. असा योग हा एकोणावीसशे बासष्टला आला होता, त्रेसष्टला आला होता आणि दोन हजार चोवीसला आला होता. दोन अमावस्या आल्या होत्या, त्यामुळे काही संभ्रम लोकांमध्ये झाला होता. परंतु एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी ही आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि लक्ष्मीपूजाची तुम्हाला तयारी माहिती आहे, त्या दिवशी लक्ष्मीला लाह्या आणि बत्तासे याचं महत्त्व आहे. आणि आपल्या सगळ्या प्रकारची कुबेर लक्ष्मी पूजा असते, कुबेराचंही महत्त्व आहे. कुबेराचा मंत्र त्या दिवशी म्हणतात, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यम समृद्ध मे देही दापय स्वाहा, ओम वैश्रवणाय स्वाहा. कुबेर पूजनाला मोठं महत्त्व आहे, कारण संपूर्ण वैश्विक संपत्ती किंवा सृष्टीची संपत्ती ही कुबेराकडे असते. त्यामुळे लक्ष्मी कुबेर पूजा, त्याचबरोबर गणेश पूजा, अशा तीन देवतांचं पूजन करतात. पहिले गणेश पूजा करायची असते, चौरंगावर लाल कापड मांडून त्याच्यावर कलश ठेवावा आणि त्यानंतर गणेश मूर्ती स्थापन करावी. आणि त्यानंतर एक असणाऱ्या धनांमध्ये, कारण यावर्षी लक्ष्मीला धने वाहतात ते दिवाळीच्या दिवशी, धनामध्ये लक्ष्मीची मूर्ती स्थापन करावी, काही नाणे किंवा नोटा असतील त्या पण तिथे मांडाव्या. आणि कुबेर कुबेर एक विड्याच्या पानावर तिथे ठेवावं. कुबेराची मूर्ती पण मिळते आणि कुबेराची मूर्ती नसल्यास नाणे ठेवावे, एखादी नो नोटांची गड्डी ठेवावी.
अशा प्रकारे मांडणी ही एका याच्यावर करावी, चौरंगावर लाल कापड टाकून. कलश, गणपती, लक्ष्मी आणि कुबेर असे तिघांची पूजा करण्यासाठी खाली फळं मांडावी. आपल्याकडे जे फराळाचे पदार्थ आपण केले असेल दिवाळीसाठी ते देवीसमोर मांडावे. विविध प्रकारची पाच र प्रकारची वेगवेगळी फळं मांडावी आणि पहिले गणेश पूजन करावं. गणपतीची पूजा केल्याने गणेश विघ्नहर्ता आहेत, समृद्धी देणारी दाता आहे. त्याप्रमाणे आपल्याला गणेश पूजनाचं महत्त्व सांगितलं आहे. त्यानंतर कुबेराचं पूजन करावं. जो मंत्र मी मगा सांगितलं त्या मंत्रांनी कुबेराला पंचामृत, नंतर जलधाराने अभिषेक करावा, त्यानंतर त्याला अत्तर लावावं आणि नंतर स्वस्थ ठेवा आणि शेवट लक्ष्मीपूजा घे करावी. लक्ष्मीसूक्त जे म्हटलेले त्याच्याने त्याचे पूजन करावं. ओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्तजाम चंद्राम हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो माव ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. श्रीहर वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधान शोभमानं मह्यते धान्यम धनम पशुम बहुपुत्र लाभम शतसंवत्सरम दीर्घमायु. म्हणजे लक्ष्मीला आपण अशी प्रार्थना करतो अभिषेक करून का संपूर्ण वर्ष आम्हाला धन धान्य संपत्ती समृद्धी आरोग्य आणि सगळ्या प्रकारे जीवनामध्ये इच्छापूर्तीचं असू दे असं म्हणून लक्ष्मीला ही पंचामृत स्नान अत्तर लावून ती पूजा करावी आणि लक्ष्मी ध्यानात ठेवावी. तिला सगळ्या प्रकारचे पुष्प व्हावे. लक्ष्मीला सुगंधी पुष्प आवडतात, बिल्वपत्र आवडतं, पांढऱ्या रंगाची फुलं आवडतात, ते सगळे देवीला व्हावे. आणि त्यानंतर संपूर्ण फराळ दिवाळीचा आपण जो केला असो, चकल्या असो, चिवडा असो, अशा प्रकारे तो मांडावा आणि देवीला त्याचा नैवेद्य करावा. त्यामुळे संपूर्ण वर्ष सुख शांती समृद्धिमय होतं आणि आयुष्य संपूर्ण वर्षभरात व्यापार असो, आपण करत असलेलं कार्यक्षेत्र असो, त्याच्यात आपल्याला उत्तम समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे दिवाळीच्या पूजनाचं महत्त्व आहे. आणि दीप दान केलेलं सांगितलेलं आहे, त्या दिवशी दिवे लावावे, आनंद प्रकारचे दिवे लावावे. आजकाल आपण फटाके उडवतो, फटाके वाजवणं वाईट नाहीच, परंतु पर्यावरण पण प्रदूषण होणं नको याची पण काळजी घेणं आवश्यक आहे. पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करावी. जास्त फटाके पण अयोग्य आहे, जे शरीराला आणि असणाऱ्या मानवी जीवनासाठी घातक आहेत. त्यामुळे योग्य दरम्यान योग्य प्रकारचेच फ फटाके किंवा योग्य प्रमाणात उडवावे आणि आपला आनंद साजरा करावा आणि या प्रकारे लक्ष्मीची पूजा करावी. ओम महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी दिवाळीच्या पूजेचं महत्त्व हे सुद्धा प्रदोष काळात आहे. त्यामुळे यावर्षी महापूजा जी आहे महालक्ष्मीची आपण करतो, लक्ष्मी कुबेर पूजा, ही सायंकाळीच करायची आहे. सकाळी सायंकाळी सहा ते साडेआठ या दरम्यान हे दिवाळीची पूजेचं महत्त्व यावर्षी आहे. त्या काळातच पूजन करावं म्हणजे अधिक समृद्धी, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होईल असं या वर्षाचं महत्त्व आहे.